नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या वर्षामध्ये महाराष्ट्र M B A C E टीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॉजिकल रिझनिंग हा जो युनिट आहे हा अत्यंत महत्त्वाचा युनिट आहे, कारण यामध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले जातात, म्हणजे वेटेज ज्याला आपण म्हणतो तो लॉजिकल रिझनिंगचा जास्ती आहे. त्यामध्ये एक टॉपिक आहे डिरेक्शन, ज्यावरती आपण मागील सेशनमध्ये सुद्धा काही प्रश्न बघितलेत. या सेशनमध्ये सुद्धा आपण काही क्वेश्चन्स त्यावरती बघणार आहोत. ठीक आहे, हा त्याचा सेकंड पार्ट आहे असं समजा. यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं कसं सोल्युशन काढायचं आणि कसं आपण त्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, कसं आपण डिरेक्शनपर्यंत पोहोचू शकतो, सोल्युशन त्याचं कसं काढायचं आहे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघायचं आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करायचा आहे. तर हा आहे तुमचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न इंग्लिशमध्येच असणार आहेत, कारण एक्झाममध्ये पण इंग्लिशमध्येच तुम्हाला प्रश्न देणार आहेत, त्यामुळे त्या पद्धतीनेच आपण प्रॅक्टिस करूया. ठीक आहे, पहिला प्रश्न काय म्हणतोय, a man walks twelve kilometre east. ठीक आहे, आता हा त्याचा बिंदू आहे, इथे आहे तो व्यक्ती, तो ट्वेल्व किलोमीटर ईस्टला जातोय. सगळ्यात पहिले तर तुम्हाला हे नॉर्थ, ईस्ट, साऊथ आणि वेस्ट हे काढून घ्यायचं आहे बरं का. मग इथे ईस्टला तो गेलेला आहे किती, बारा किलोमीटर, राईट. त्यानंतर ही टर्न्स लेफ्ट, लेफ्ट म्हणजे इकडे तोंड करून जर तो उभा आहे तर त्याचा लेफ्ट कुठं असणार आहे, इकडे असणार आहे, राईट. किती गेलेला आहे, turn left and walks nine kilometre, हे किती आहे, नाईन किलोमीटर आहे. How far and which direction is he from the starting point. ठीक आहे, आता बघा अशा प्रकारचे जेव्हा प्रश्न येतात, आता जर आता जर इथे एक लाईन दिलेली असते आपल्याला तर आपण सांगू शकलो असतो हा ईस्टला आहे किंवा हा वेस्ट वेस्टला आहे, म्हणजे थोडंसं उलटफुलट झालं, पण आपण डायरेक्टली सांगू शकतो. बट इथे काय आहे, आता इथे असा प्रॉब्लेम झालेला आहे की इथे कुठलीही एक एक्स्ट्रा रेष आपल्याला बघायला मिळत नाहीये, म्हणजे एक्स्ट्रा डिरेक्शन आपल्याला मिळत नाहीये, फक्त दोनच डिरेक्शन दिले. मग आपल्याला इथून ते इथपर्यंत किती अंतर आहे हे सांगायचं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता याच्यामध्ये सोल्युशन कसं काढतात. पहिली गोष्ट तर बारा त्याचा वर्ग तुम्हाला काढावा लागेल आणि नऊ याचा वर्ग तुम्हाला काढावा लागेल. ठीक आहे, वन फोर्टी फोर आणि एटी वन. मग यालाच पुढे काय करायचं आहे, one forty four plus eighty one, ठीक आहे, असं याच्यामध्ये काढायचं आहे. मग उत्तर काय येतं, दोनशे पंचवीस. ठीक आहे, वर्गमुळामध्ये. मग याचा म्हणजे हा दोनशे पंचवीस वर्गमुळात आहे, तर याचा वर्ग काय असणार आहे, याचा वर्ग असणार आहे पंधरा. ठीक आहे, सो पंधरा आहे का ऑप्शनमध्ये, आहे ऑप्शन सी, पंधरा किलोमीटर नॉर्थ ईस्ट. आता एक तर गोष्ट आपल्याला कळली आहे की इकडे नॉर्थ आहे, इकडे ईस्ट आहे, बरोबर. इकडे आपल्याला हा अंतर आपल्याला विचारलेला आहे, करेक्ट. मग हा कुठला झाला, नॉर्थ ईस्ट झाला, बरोबर. मग ऑप्शन्समध्ये बघायला गेलं तर नॉर्थ ईस्ट फक्त ऑप्शन बी आणि ऑप्शन सी मध्येच आहे, Correct. आता या बिंदूपासून पूर्ण इथपर्यंत जर अंतर म्हटलं तर नऊ किलोमीटरपेक्षा ते जास्तच असणार आहे, बरोबर. मग नऊ किलोमीटर असेल का? नाही. मग बी ऑप्शन जो आहे नऊ किलोमीटरचा तो येईल का याच्यामध्ये राईटमध्ये? नाही, तो राईट आन्सर येणार नाही, तो राईट आन्सर ठरणार नाही. मग उरला तर एकच आन्सर आहे आपला पंधरा किलोमीटर नॉर्थ ईस्टचा, कारण नॉर्थ ईस्ट हे कंपल्सरी असणार आहे हे आपल्याला माहिती आहे. नॉर्थ ईस्ट फक्त दोन ऑप्शन आहेत, त्यामधलं नऊ किलोमीटर पॉसिबल नाही आहे, तर एकच उरला ऑप्शन, तो राईट असणार आहे. ठीक आहे. आता बघा, कधी कधी एखादी गोष्ट माहिती नसेल तर असे एक एक गोष्टी जर तुम्ही एलिमिनेट करत गेला तर तुम्हाला राईट आन्सरपर्यंत पोहोचता येतं. ह्या पद्धतीने टेक्निक वापरा. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, सिमिलर आहे तसाच. A person walks ten kilometre north, ten kilometre north. ठीक आहे. पुढे then he turns left six kilometre, then he turns left and ten kilometre, परत उलटा आलेला आहे, है ना. How far and which direction is he from starting point? Starting point हा आहे, स्टार्टिंग पॉईंटच्या वेस्टला आहे. वेस्टला म्हणजे आता एक्झॅक्ट तो तिथूनच रिटर्न आलेला आहे, म्हणजे हा जो भाग आहे तेवढाच हा पण भाग असणार आहे. किती किलोमीटर आहे? सिक्स किलोमीटर आहे. कुठल्या दिशेला तोंड करून आहे? वेस्ट दिशेला तोंड करून आहे, है ना. सिक्स किलोमीटर वेस्ट आहे का ऑप्शनमध्ये? आहे, option A, six kilometre west. ठीक आहे. पुढे a man walks eight kilometre south. ठीक आहे, हा बिंदू घेऊ आपण, एट किलोमीटर साऊथ. किती? Eight kilometre. पुढे then he turns right and walks five kilometre. आता राईट म्हणजे इकडे five kilometre, correct. Then turns right and walks eight kilometre, परत तेवढंच वळालेलं आहे, eight kilometre. How far and which direction is he from starting point? आता स्टार्टिंग पॉईंट इथे होता, है ना, ईस्टला तोंड आहे त्याचं, तेवढाच अंतर आहे जेवढा अगोदर होता, पाच किलोमीटर वेस्ट. ठीक आहे, आहे का? आहे, ऑप्शन बी. सोपं आहे ना. अशा पद्धतीने तुम्ही डायग्राम बनवलात ना, तुम्हाला आणखीन सोप्या पद्धतीमध्ये आणि डायरेक्शनवरती जाता येऊ शकतं. पुढे a man walks five kilometre north. आता तो चालतोय किती? Five kilometre north. Sorry, north म्हणलं नाही का मी, कुठे साऊथला गेलो वाटतं. हां ठीक आहे, करेक्ट करूया आपण एकदा. हां, a man walks five kilometre north, five kilometre north, then he turns right and walks seven kilometre. ठीक आहे, then he turns right and walks five kilometre.
Then again turn right and walk seven kilometer, म्हणजे एवढाच. आता हा कुठे पोहोचलेला आहे? एक्झॅक्टली बिंदूवरच पोहोचलेला आहे, है ना? How far and which direction is from starting point? Obviously कुठेच नाही तो, जागेवर आलेला आहे परत. ॲट the same point याचा राईट आन्सर असणार आहे. ठीक आहे, असे पण ट्रिकी क्वेश्चन्स असू शकतात. याच्यामध्ये ट्रिक तर काहीच नाही आहे, बट थोडंसं कन्फ्यूज विद्यार्थ्यांना होऊ शकतं. A person walks ten kilometer north. ठीक आहे, नॉर्थ किती? Ten kilometre. पुढे then turns left and walks six kilometer, six kilometer, then turns left and walks ten kilometer. Okay, how far and in, in which direction is he from starting point? ठीक आहे, ऑब्विसली सिक्स किलोमीटर ईस्ट असणार आहे, सिक्स किलोमीटर ईस्ट. क्लिअर आहे? पुढे बघा, a man walks eight kilometer south, then turns right and walks kilometer five, right, then turns right and walks eight kilometer. Similar प्रश्न आहेत. How far and which direction is from starting point? हा स्टार्टिंग पॉईंट वेस्टला किती? फाय किलोमीटर. आलं लक्षात? पुढे बघा, a person goes four kilometer north, four kilometer north, then three kilometer east, three kilometer east, then four kilometer south, right? How far and which direction is he from starting point? हा starting point east three kilometer, ठीक आहे, थ्री किलोमीटर ईस्ट. पुढे a man walks seven kilometer east, seven kilometer east and twenty four kilometer north. किती? Twenty four kilometre. आता दोनच डिरेक्शन दिलेले आहेत, है ना? आता एक तर कळालं आपल्याला की हे नॉर्थ ईस्टलाच असणार आहे, पण इथे नॉर्थ ईस्टचा डिरेक्शनवाला ऑप्शन आपल्याला दिलेलाच नाही आहे. फक्त आपल्याला विचारले की how far is he from starting point, किती लांबपर्यंत तो पोचलेला आहे स्टार्टिंग पॉईंटपासून, राईट? मग सिमिलर आपल्याला तेच करायचं आहे. आता सातचा वर्ग है ना आणि चोवीसचा वर्ग फाय सेवन्टी सिक्स. ठीक आहे, आता ह्यालाच तुम्ही प्लस करा, किती येईल उत्तर? नऊ आणि सहा पंधराला पाच, हातचाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि सात बाराला दोन, हातचाला एक, पाच आणि एक सहा, सहाशे पंचवीस. तेही कसं? वर्गमुळामध्ये. मग सहाशे पंचवीस हा कशाचा वर्ग आहे? हा आहे पंचवीसचा वर्ग. मग ऑप्शनमध्ये पंचवीस आहे? हो आहे. ठीक आहे, ऑप्शन ए पंचवीस याचा राईट आन्सर येणार आहे. आलं लक्षात? पुढे बघा, a person goes fifteen kilometer west, सॉरी वेस्ट म्हटलं, इकडे कुठे चाललो आपण नाही का, बरोबर, west fifteen kilometre and then eight kilometre south, eight kilometre. How far is he from starting point? Similar, परत तेच करायचं आहे आपल्याला. काय करायचं आहे, आठचा वर्ग है ना आणि पंधराचा वर्ग. पंधराचा वर्ग आपण आत्ताच इथे काढला होता नाही का, दोनशे पंचवीस, राईट. मग तेच करायचं परत, सिक्स्टी फोर प्लस दोनशे पंचवीस, ठीक आहे, चार आणि पाच नऊ, सहा आणि दोन आठ, दोनचा दोन तसा, टू एटी नाईन. याचा वर्ग कशाचा वर्ग आहे है ना, टू एटी नाईन वर्गमुळात आलेला आहे, तर टू एटी नाईन हा कशाचा वर्ग आहे, सतराचा. ठीक आहे, सतरा आहे का, आहे, ऑप्शन सी. ठीक आहे, सो वर्ग वर्गमूळ हे लक्षात ठेवा गोष्टी, तेव्हाच तुम्हाला सॉल्व करता येईल. पुढे, a man walks ten kilometre north, ten kilometre north, then ten kilometre east, ten kilometre east, right. त्यानंतर टेन किलोमीटर साऊथ, हा नक्कीच स्क्वेअर बनवत असणार. How far and in which direction is he from starting point? East किती, टेन किलोमीटर. ठीक आहे, पुढे a person walk six kilometre south, six kilometre south, then eight kilometre west, ठीक आहे, then six kilometre north. How far is he from which direction is he from starting point? Sorry, how far and in which direction is he from the starting point? हा आहे स्टार्टिंग पॉइंट, हा आहे वेस्ट, आणि किती किलोमीटर आहे, आठ किलोमीटर, सिमिलर टू दिस, बरोबर, आठ किलोमीटर वेस्ट. आला right answer. A person start from a point, walks three kilometre north, okay, then four kilometre east, then five kilometre south, south, ठीक आहे, ते एट वाटत आहे, five kilometre south, then how far and in which direction is he from starting point? आता हा स्टार्टिंग पॉईंट, ठीक आहे, आणि हा इथे कुठला आहे, साऊथ ईस्ट वाला पॉईंट आहे. आता साऊथ ईस्ट वाला पॉईंट आहे, ऑप्शनमध्ये साऊथ ईस्ट आहे का, आहे, एकच ऑप्शन आहे, किती आहे? एकच ऑप्शन आहे. इथे ईस्ट नाही, वेस्ट नाही, नॉर्थ नाही, साऊथ ईस्ट आहे. साऊथ ईस्टवाला एकच ऑप्शन आहे, तर दोन किलोमीटर साऊथ ईस्ट त्याचा राईट आन्सर येणार. ठीक आहे. सो अशा प्रकारे प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात. So you have to solve like this, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थितपणे इझी सोल्युशनमध्ये, टेक्निकमध्ये हे सॉल्व्ह करता येईल आणि कमीत कमी वेळात तुम्हाला त्या आन्सरपर्यंत पोहोचता येईल. ठीक आहे. So thank you so much for attending this session. भेटूया पुढच्या सेशनमध्ये नवीन चॅप्टरसोबत.